कल्चरचा आपल्याला अभिमान असणं हे तर पाहिजेच. मी सनातन लोकांना एकत्र आणण्यासाठी केलेलं, नाही का डिवाइड करायला नाही. की आपलं भारताचं हेरिटेज इतकं इतकं श्रीमंत, इतकं रिच आहे. फॉर एक्झाम्पल, आता आपल्या आदिशंकराचार्यांना आपल्याला जग हे मिथ्या आहे हे पहिलं सांगणारे आदिशंकराचार्य, की it is only perception. पण तीच गोष्ट ज्या वेळेला बाहेरच्या तीन लोकांनी त्याच्यावरती स्टडी करून क्वांटम फिजिक्सच्या नावावरती ज्या वेळेला त्यांनी ते संबंध जगासमोर मांडलं, तर त्यांना नोबेल पीस मिळालं आणि हां, नोबेल प्राईज मिळालेलं आहे. आणि पण आपण ते म्हणजे त्यांची वाहवा नाही करायचं असं नाही, पण ओरिजिनेट कुठून झालं तर we should be proud of our heritage. आपल्याला हेरिटेज आपलं माहिती पाहिजे. It is not about की तुम्ही दोन उदबत्त्या आणि एक दिवा, it is not about that. It is about a discipline आणि आपल्या कल्चरचा आपल्याला अभिमान असणं हे तर पाहिजेच.
काय काय ह्या रेकॉर्डमध्ये मिळणार?
शंकराचार्यांच्या तत्वज्ञानाचा तुम्ही प्रचार आणि प्रसार करायचा म्हणताय, तर तो कशा असेल, त्याचं माध्यम काय असेल? फक्त श्लोक आणि हे असं का की एकंदरीत
आणि जे मी तुमच्याशी बोलते
त्याकरता काही कार्यक्रम काही आहेत का?
हे अशाच तऱ्हेचे आम्ही एक जवळजवळ 1.5 तासाचा कार्यक्रम होतो. त्याच्यामध्ये आदिशंकराचार्याच्या जेवढ्या रचना आहे, रामभुजंग स्तोत्र आहे, भजगोविंदम आहे त्याच्यामध्ये, मग आत्ताचं जे सौंदर्यलहरी आहे, गणेश पंचरत्न आहे, महिषासुरमर्दिनी स्तोत्र आहे, असं सर्व मिळून त्याचं सिनॉप्सिस करून आम्ही साधारण 1.5 तासाचा कार्यक्रम आम्ही करतो. की बेसिकली त्याचा उद्देश आहे की त्यांच्यामध्ये अवेअरनेस यायला पाहिजे की आपले धर्मगुरू आदिशंकराचार्य आहेत आणि त्यांनी सनातन लोकांना एकत्र आणण्यासाठी केलेलं, नाही का डिवाइड करायला नाही.
सो हे युट्यूबला हे रेकॉर्ड असणार आहे, व्हिडिओज असणार आहे, कसं काय?
नाही, आम्ही आता सुरुवात आम्ही केलेली आहे, त्या भारत मंडपममध्ये केलं, हाऊस ऑफ कॉमन्समध्ये केलं, आता आज तुमच्यासमोर एक छोटंसं फक्त सौंदर्यलहरी केलं.
तुम्ही स्वतः जाताय? हां.
तसं आम्ही आता कॉर्पोरेट्सना अप्रोच करतोय की त्यांच्या ॲन्युअल फंक्शनला किंवा स्पेशली म्हणजे लोकांनी येऊन they should be aware की कोण आदिशंकर.
बाहेरच्या देशातूनही काही असं बोलवणं होतंय का यासाठी किंवा तुम्ही अप्रोच करता?
नाही, आम्ही अप्रोच केलेले आहे, कारण जोपर्यंत कुठेतरी प्लॅटफॉर्मवर येत नाही तोपर्यंत त्यांना कळणार नाही.
हां.
हाऊस ऑफ कॉमन्समध्ये तुम्ही जेव्हा पहिले आहात भारतीय, काय एकंदरीत अनुभव होता तिथला सुरुवात तुम्ही?
ताई, एक वेगळा प्रश्न.
अतिशय सुंदर, खूपच सुंदर. कारण त्यांना ज्यावेळेला आम्ही ग्लोरी ऑफ सनातन ह्या नावाखाली आम्ही ज्यावेळेला त्याचं What Sanatan stands for हे ज्यावेळेला एक्सप्लेन केलं तर ते एव्हरीबडी, सगळेजण रिलेट करू लागले म्हणजे त्याच्याबरोबर. सनातन इज फक्त वे ऑफ लाईफ. म्हणजे ज्याप्रमाणे युनिव्हर्सने आपल्याला हे आखून दिलेलं आहे की सगळे तुम्ही वसुधैव कुटुंबकममध्ये येतात. आपण जर का किती म्हटलं की नाही मी ह्या जातीचा नाही त्या जातीचा येतो, तर कोणाकडनं आठवा सूर लागलेला नाही ना, 7 सुरामध्येच गावं लागतं. किंवा जे अल्फाबेट्स आहेत आपले ते ए आणि झेड, तर एच्या आधी नाही काही नाही झालं आणि झेडच्या नंतर काही नाही झालं. कुठलीही लँग्वेज असो, कुठलाही धर्म असो आणि काही असलं तरी युनिव्हर्सनी आखून दिलेल्या काही गोष्टी आहेत. सूर्य सगळ्यांसाठी एकच आहे, म्हणजे ह्याच्यासाठी हा सूर्य आणि त्याच्यासाठी दुसरा सूर्य असं नाही आहे. तर we have to work, म्हणजे ते ज्यावेळेला आपण युनिव्हर्सच्या भाषेने ज्यावेळेला आपण त्यांनी आखून दिलेल्या ह्याच्यावर.